नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा फटका महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे आणि विशेषतः मराठा ओबीसी वाद जो निर्माण केलेला आहे यामध्ये महायुतीचे छगनराव भुजबळ हे सगळ्यात अग्रेसर होते आणि त्यामुळं महायुतीला या सगळ्या राजकारणाचा मोठा फटका बसलेला आहे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलेलं आहे. कारण जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सगळे सोयरीची अधिसूचना ही त्या ठिकाणी काढली होती आणि अध्यादेश सुद्धा आम्ही लवकरच काढू असं सुद्धा आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी जी वेळ राज्य सरकारला दिली होती किंवा राज्य सरकारनं जी वेळ मागून घेतली होती त्या वेळेमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार मराठा समाजाचा सगळे सोयरेचा अध्यादेश सरकारनं काढला नव्हता आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे संतप्त झाले होते आणि त्यांनी मराठा समाजाला एक आवाहन केलं होतं की ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणाला विरोध केलेला आहे, आपल्यावर लाठीचार्ज केलेला आहे, गुन्हे दाखल केलेले आहेत, त्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये असं पाडा की पुन्हा त्यांच्या पाच पिढ्या पुन्हा उभा राहिल्या नाही पाहिजेत. आणि याशिवाय छगन भुजबळ यांच्या विरोधात मात्र त्यांनी आक्रमकपणे भूमिका दिली होती आणि त्याचा फटका छगन भुजबळ यांना सुद्धा बसलेला आहे, कारण त्यांना राज्यसभेवरची उमेदवारी एक वेळेस नव्हे तर दोन वेळेस त्या ठिकाणी टाळण्यात आलेली आहे आणि नाशिक मतदारसंघात लोकसभेला इच्छुक असताना सुद्धा ते इच्छुक होते, इच्छुक झाले होते, त्यांना भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सूचना केलेली होती, परंतु त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिल्या गेलेली नाहीये हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. हा फटका छगन भुजबळ यांना बसलेला आहे. त्यासोबत वेगवेगळ्या सभेला आणि प्रचाराला सुद्धा भारतीय जनता पार्टीसह महायुतीच्या आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्यांनी सुद्धा छगन भुजबळ यांना सभेला प्रचाराला बोलवलेलं नाही, हा सुद्धा फटका त्यांना बसलेला आहे. पण त्या व्यतिरिक्त आणखी दोन नेते होते, त्यामध्ये होत्या pankaja Munde, ज्या की वंजारी समाजाच्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस आहेत आणि त्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढल्या. दुसरे नेते होते Mahadev Jankar, जे की राष्ट्रीय समाज पक्षाचे ते अध्यक्ष आहेत आणि ते परभणीमधून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती सोबत मित्रपक्ष म्हणून निवडणूक लढले. आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की Mahadev Jankar असतील किंवा pankaja Munde असतील या दोघांचाही पराभव या लोकसभेमध्ये झालेला आहे. त्याची कारणं सुद्धा अशी आहेत की महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा जो वाद आहे हा आणखी जास्तीत जास्त मोठा झाला पाहिजे आणि त्यामध्ये ओबीसी हा पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत झुकला पाहिजे, त्यांचं मतदान आपल्या बाजूने झालं पाहिजे, म्हणजे आपला विजय होईल. ही एक महायुतीतल्या अनेक नेत्यांचे मनसुबे होते, रणनीती होती, त्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. परंतु जरांगे पाटील यांनी मात्र ही सगळी बाजी पलटवली आणि मराठा समाजानं आरक्षणाला ज्या ज्या नेत्यांनी विरोध केलाय त्यांना पाडावं अशी त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीच्या दरम्यान pankaja Munde यांच्याकडून एक दोन चुकीचे स्टेटमेंट सुद्धा गेले होते की उपोषणानं केवळ उपोषण केल्यानं आरक्षण मिळत नाही असं ज्यावेळेस त्या बोलल्या, हे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलल्या, हा समज मराठा समाजात गेला आणि त्या ठिकाणी मराठा समाज पंकजाताईंच्या पूर्णतः विरोधात त्या ठिकाणी गेला होता. pankaja Munde यांची एक व्हिडिओ क्लिप सुद्धा बाहेर आली होती, जे की बंजारा समाजाचे एक उमेदवार अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढत होते, त्यांना त्यांनी फोनद्वारे सांगितलं होतं की सध्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही जातीय समीकरण आहे ते तुम्हाला माहिती आहे, त्यामध्ये सगळं काय गटबाजी झाली ही तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर उभा राहाल तर आपलेच दहा पंधरा हजार मतं तिकडे विभागल्या जातील आणि परिणामी आपलं नुकसान होईल. त्यामुळे तुम्ही उमेदवारी मागे घ्या, तुम्हाला मी महामंडळावर किंवा तुम्हाला काही योग्य संधी देईल असं सुद्धा दिलेली व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिप त्यांची व्हायरल झाली होती आणि यामुळे सुद्धा मराठा समाज हा एकवटला. त्याचाही परिणाम pankajatai Munde यांना बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पराभवाच्या रूपाने पाहायला मिळाला होता. Mahadev Jankar परभणीमध्ये ज्यावेळेस निवडणूक लढत होते त्यावेळेस तिथं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आपल्या धनगर समाजाची एवढी लाख मतं आहेत, ओबीसी समाजाची एवढी लाख मतं आहेत, या सगळ्यांची जर बेरीज केली तर मी त्या मतावर निवडून येऊ शकतो असं सुद्धा प्रचार त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि विशेषतः परभणी मतदारसंघ हा मनोज जरांगे पाटील ज्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत होते तो अंतरवाली सराटी परभणी मतदारसंघामध्ये येतो, त्या ठिकाणी जरांगे पाटलांचं सुद्धा मतदान होतं. यामुळे संपूर्ण मराठा समाज एका बाजूला झाला आणि तो त्या ठिकाणी संजय जाधव म्हणजेच बंडू जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत यांच्या बाजूला तो झुकला गेला आणि बीड जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार त्यांच्या पाठीमागे झुकला गेला, हे सुद्धा आपण पाहिलं. यातून झालंय काय की छगन भुजबळांना त्या ठिकाणी संधी मिळाली नाही, म्हणजेच ओबीसीचे जे नेते म्हणून फिरत होते त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीत कुठेही संधी मिळाली नाही. दुसरं pankajatai Munde ज्या की ओबीसी नेत्या म्हणून त्या ठिकाणी मतदार किंवा कार्यकर्ता त्यांना ओळखत होता त्यांचाही पराभव झाला. Mahadev Jankar जे की धनगर समाजाचे नेते आहेत त्यांचाही पराभव झाला आणि यामध्ये ओबीसीच्या नेत्यांवर अन्याय झाला अशी एक भावना झाली की त्यांना पराभूत व्हावं लागलं, आता त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे ही भूमिका ओबीसीच्या काही लोकांनी, मतदारांनी, कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि विशेषतः pankajatai Munde यांचा पराभव झाल्यानंतर काही वंजारी समाजाचे जे काही त्यांचे चाहते आहेत त्यातल्या दोन तीन युवकांनी त्या ठिकाणी आत्महत्या सुद्धा केल्या. अनेकांनी त्या ठिकाणी सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा टाकल्या की पंकजाताईंचा पराभव हा आमचा पराभव आहे आणि त्यामुळे त्यांना तो जिवारी लागला. अजूनही या धक्क्यातून, पराभवाच्या धक्क्यातून बीड जिल्ह्यातील pankajatai Munde यांचे चाहते असतील हे सावरलेले नाहीत हे आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. कारण pankajatai Munde असतील, धनंजय मुंडे असतील आणि अनेक मातब्बर नेते हे बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईंच्या विजयासाठी काम करत होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस असतील किंवा मराठा समाजाचे एक दोन नव्हे तर दोन तीन डझन मातब्बर प्रस्थापित मराठी नेते सुद्धा पंकजाताईंच्या विजयासाठी झटत होते, तरी सुद्धा त्यांचा पराभव त्या ठिकाणी झालाय. परभणीमध्ये सुद्धा जानकरांचा पराभव झालाय आणि त्यामुळे ओबीसी नेत्यांना पुन्हा एकदा राजकीय पुनर्वसन करावं ही मागणी धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल किंवा ओबीसीचे काही पदाधिकारी असतील हे राज्य सरकारच्या मध्ये जी असलेली महायुती आहे, भारतीय जनता पार्टी आहे यांच्याकडे करताना आपण गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय. मित्रांनो, डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सुद्धा एक व्हिडिओ त्या ठिकाणी दिला होता की त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की pankajatai Munde यांचा जरी पराभव झाला असला तरी भारतीय जनता पार्टीला राज्यामध्ये पुन्हा पुनर्जीवन करायचं असेल स्वतःचं तर त्यांना पंकजाताईंचं राजकीय पुनर्वसन करावं लागेल. कारण पंकजाताईंचं पुनर्वसन जर राजकीय केलं नाही तर वंजारी समाज जो की पहिलाच भारतीय जनता पार्टीवर प्रचंड पद्धतीने नाराज आहे तो केवळ pankajatai Munde या उमेदवार असल्यामुळं त्यांनी भारतीय जनता पार्टीला इच्छा नसताना सुद्धा मतदान केलेले हे यापूर्वी मी आपल्याला सांगितलं. आजही वंजारी समाजाची तीच भावना आहे. पण जर pankajatai Munde यांचं पुनर्वसन केलं तर हा वंजारी समाज पुन्हा एकदा पंकजाताईंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीसोबत मोठ्या ताकदीनं जुटू शकतो, ही भावना भाजपच्या नेत्यांमध्ये आहे. आणि त्यामुळं pankajatai Munde यांना राज्यसभेवर घेतील अशी अपेक्षा आपण त्या ठिकाणी व्यक्त केली होती, कारण तशा हालचाली सुरू झाल्या होत्या. परंतु मित्रांनो, या ठिकाणी pankajatai Munde यांना राज्यसभेवर भारतीय जनता पार्टीनं घेतलेलं नाहीये, त्यामुळं पुन्हा समाजामध्ये आणखी रोष खदखदलेला आहे आणि तो रोष बाहेर निघताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु आता एक आपल्याला नवी माहिती मिळते आणि ती माहिती अशी आहे की pankajatai Munde यांना राज्यसभेवर नाही परंतु महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेवर घेऊन पुन्हा मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्य सरकारपर्यंत कळवलेली आहे. आणि भाजपचे जे काही नेते आहेत ज्यांना आपल्या विधानसभेच्या राजकीय भवितव्याचा धोका वाटतोय त्यांना असं वाटतंय की आता पंकजाताईंना आपण घेतलं पाहिजे तर कुठंतरी आपली महाराष्ट्रामध्ये बाजू सावरल्या जाईल. त्यांनी सुद्धा भाजपकडे मागणी केलेली आहे की पंकजाताईंना आता विधान परिषदेवर घेऊन मंत्रिपदाची संधी द्या, म्हणजे नाराज झालेला वर्ग ओबीसी आहे तो आपल्या बाजूने पुन्हा झुकेल आणि तशा पद्धतीनं हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यासोबतच Mahadev Jankar यांनी आजच माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी परभणी लोकसभा लढत असताना भारतीय जनता पार्टीनं माझ्यासोबत कमिटमेंट केलेली आहे, मला शब्द दिलेला आहे की जरी लोकसभेमध्ये पराभव झाला तरी सुद्धा तुम्हाला राज्यसभेवर घेतलं जाईल. म्हणजेच Mahadev Jankar यांनी स्पष्टपणे सांगितलं की pankajatai Munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल, मंत्रीपद सुद्धा त्यांना दिलं जाईल, कारण ही भाजपची बी गरज आहे आणि समाजाची सुद्धा गरज आहे. त्यासोबतच मला सुद्धा राज्यसभेवर घेण्याचा शब्द हा भाजपनं दिलेला आहे, त्यामुळे मी सुद्धा लवकरच तुम्हाला भाजप राज्यसभेवर गेलेला दिसेल असंही सांगितलंय. मित्रांनो, आतल्या गोटातली माहिती डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की pankajatai Munde यांना विधान परिषदेवर घेऊन त्या ठिकाणी वंजारी समाजाला पुन्हा आपलंसं भाजप करणारे, ओबीसींना सुद्धा आपलंसं करण्याचा प्रयत्न करणारे, त्यासोबत Mahadev Jankar यांना सुद्धा राज्यसभेवर घेण्याच्या हालचाली आज नाही पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून होणार आहेत हे सुद्धा लक्षात येत आहे. परंतु मित्रांनो, हे झालं ओबीसींना खुश करण्याचं, परंतु जो ओबीसी नेत्यांच्या विरोधात गेलेला मराठा समाज आहे, जरांगे पाटलांच्या सोबत कोट्यवधीचा मराठा समाज महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे आणि छगन भुजबळांना जर उमेदवारी दिली तर संपूर्ण मराठा समाज हा भाजपा आणि महायुतीचे खासदार पाडेल अशी जी काही भीती महायुतीच्या नेत्यांमध्ये निर्माण झाली होती, त्यामुळे छगन भुजबळ यांना संधी दिली गेलेली नाहीये. परंतु आता जो काही वाद निर्माण झालेला आहे नव्यानं, या ठिकाणी pankajatai Munde असतील, धनंजय मुंडे असतील यांच्याही विरोधामध्ये जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. आणि ही जर सगळी एकंदरीत परिस्थिती पाहिली तर जर पुन्हा एकदा pankajatai Munde यांना संधी दिली, Mahadev Jankar यांना जर संधी दिली तर जे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतायत त्या नेत्यांना भाजप पुन्हा संधी देत आहे हा जर संदेश गेला तर पुन्हा मराठा समाज हा महायुतीवर आणि परिणामी भारतीय जनता पार्टीवर, Devendra Fadanvis यांच्यावर प्रचंड नाराज होईल, हाही संकेत महायुतीला कळतोय. आणि त्यामुळेच एकनाथराव शिंदे यांनी जे शिष्टमंडळ जरांगे पाटलांकडे पाठवलं होतं आणि त्यांच्याकडून तेरा जुलैपर्यंतची मुदत मागून घेतलेली आहे सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्याच्या संदर्भात.
एकंदरीत आपल्याला ज्या राज्य सरकारच्या हालचाली पाहायला मिळत आहेत त्या एकंदरीत एक परिस्थिती लक्षात येते की मराठा समाजाच्या कुणबीच्या लाखोच्या नोंदी शोधल्या गेलेल्या आहेत, सापडलेल्या आहेत आणि मराठा समाज हा कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन आता थेट ओबीसी आरक्षणामध्ये पोहोचलेला आहे. परंतु ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळे सोयरेचा अध्यादेश काढायचा आहे आणि राज्य सरकारनं तसा शब्द जरांगे पाटलांना दिलेला आहे, जे की राज्याचे राज्य गृहमंत्री शंभूराजे देसाई यांनी जरांगे पाटलांना थेट शब्द दिलेला आहे की एक महिन्याची मुदत द्या, आम्ही सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेऊ. Devendra Fadanvis यांनी सुद्धा जरांगे पाटलांशी संवाद भ्रमणध्वनीवरून साधलेला आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही सकारात्मक भूमिका घेतोय, जे गुन्हे दाखल आहेत ते सुद्धा मागे घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही उपोषण मागे घ्या. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलेले की आम्ही आपल्याला दिलेला शब्द जो आहे तो शब्द पाळणारा मी आहे आणि त्या पद्धतीने शब्द पाळला जाईल. म्हणजे त्याचा अर्थ असा की लवकरच तेरा जुलैच्या आत मराठा समाजानं किंवा जरांगे पाटलानं सगळे सोयरेचा अध्यादेश काढण्याची जी भूमिका घेतलेली आहे, मागणी केलेली आहे, कदाचित तो अध्यादेश राज्य सरकार काढण्याच्या तयारीत आहे. आणि मित्रांनो, जर तो अध्यादेश काढला गेला नाही तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलाय, जसं लोकसभेला उमेदवार तुमचे पडलेले आहेत तिथं तर मी कुणाचे नावही घेतले नव्हते, समाजानं पाडले, पण आता मात्र जर तुम्ही सगळे सोयरेचा अध्यादेश तेरा जुलैपर्यंत काढला नाही तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेवर लढायचं की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायची ही भूमिका आम्ही घेऊ आणि परिणामी पुन्हा महायुतीचे उमेदवार विधानसभेमध्ये निवडून आलेले दिसणार नाहीत असा कडक इशारा जरांगे पाटलांनी महायुतीला किंवा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, Devendra Fadanvis, अजित पवार यांना दिलेला आहे. आणि त्यामुळं सगळे सोयरेचा अध्यादेश या ठिकाणी मराठा काढून मराठा समाजाला सुद्धा खुश करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचवेळी जर सगळे सोयरे मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय घेतला तर ओबीसी नाराज होईल आणि म्हणून तोही नाराज होऊ नये म्हणून पंकजाताईंचं विधान परिषदेवर घेऊन पुनर्वसन करायचंय आणि Mahadev Jankar यांनाही राज्यसभेवर घेऊन धनगर समाजाला सुद्धा त्या ठिकाणी खुश करायचंय, अशी भूमिका राज्य सरकार घेत आहे. ही आपल्याला राजकीय विश्लेषकाकडून आणि या महायुतीतल्या अनेक नेत्यांकडून बोलताना त्यांच्याकडून माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर पंकजाताई मुंडे आणि Mahadev Jankar यांचं राजकीय पुनर्वसन आणि त्यासोबतच मराठा समाजाला सगळे सोयरेचा अध्यादेश काढून ओबीसीचं आरक्षण या दोन्ही घटना येणाऱ्या या काळामध्ये लवकरच घडतील असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नुकतंच एक माहिती आपल्याकडे येते की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी ओबीसी आणि मराठा समाजाच्या नेत्यांची एक सामूहिक बैठक बोलवली होती. या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा आणि विरोध करणाऱ्या ओबीसी नेत्यांचा जो काही प्रश्न आहे तो त्या चर्चेअंती निकाली काढण्याचं धोरण मुख्यमंत्र्यांनी ठरवलं होतं, परंतु आज त्यांना अचानकपणे पालखी सोहळ्याकडे जावं लागलं, त्यामुळे ती बैठक पुढे केलेली आहे आणि त्यामुळे या पुढे होणाऱ्या बैठकीमध्ये ओबीसी आणि मराठा समाजाचे नेते एकत्रित येऊन मराठा समाजाच्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश सरकार काढेल आणि मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून मिळेल. त्यासोबतच नाराज होणाऱ्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सुद्धा पदावर घेऊन त्या ठिकाणी शांत करण्याचं काम महायुतीचं सरकार या ठिकाणी करेल, अशी एकंदरीत परिस्थिती राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत देणं मला अत्यंत गरजेचं वाटलं.
तुम्हाला काय वाटतंय, pankajatai Munde Mahadev Jankar यांचं राजकीय पुनर्वसन महायुती सरकार करेल का? आणि त्यासोबतच मराठा समाजाला जे काही आश्वासन दिलेले आहे सगळे सोयरेचं तेही या ठिकाणी लागू करून दोन्ही समाजाला खुश करण्याचा प्रयत्न महायुतीकडून या ठिकाणी होईल का? तुमचं मत अत्यंत गरजेचं आहे, कारण तुमचं मत संपूर्ण महाराष्ट्रातून असतं, ते अत्यंत अभ्यासू असतं, म्हणून ते आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.